आता ही सॅड आहे, कारण का एवढा भारी रूम बनवून आम्ही सर्व हे सोडणार. फक्त मी, एस के आणि बाबू. इमोशनल काय होते आहे ना, आपण येऊ ना आपल्या रूममध्ये. सर बेडरूम बघा थोडा छोटा वाटतो बेडरूम जरासा. हा फ्लॅट मस्त बनवला आहे, सिम्पल. पण हा ए बटरफ्लायमध्येच फ्लॅट ना मस्त वाटतो, कारण का ना बटरफ्लायमध्ये फ्लॅट बघायला मजा काय येते माहिती का? कारण पूर्ण असं वापरायला भेटणार एरिया. हा आवडला मला फ्लॅट. वॉशरूम सेम आहे,
त्याला पण सेम बाहेर स्टोर.
फक्त एवढं. आता आम्ही एवढा मस्त रूम बघित बनवलेला ना, लय भारी झालेला हा रूम.
आणि असं ना, म्हणजे आता हे असं सगळं सोडून जायचं असं विचार करूनच असं एकदम इमोशनल, म्हणजे एकदम असं जीव लावून आपण हे केलंय ते केलंय.
मला पहिले दोन तीन फ्लॅट बघणार आहे, जे आवडेल ते डन करणार.
Hey guys, good morning. So welcome back to our YouTube channel.
Mister Sandy and Missus Komal. एसकेने माझा डायलॉग बोलला आणि मी तिचा बोललेलो आहे. लय घाई झाली तुला, तर घाई तर होणारच, कारण का हा ब्लॉग असणार तो म्हणजे आमच्या आयुष्यातला सर्वात मोठा डे साठी, कारण का आम्ही चाललो आहे खूप मोठा काहीतरी स्वप्न पूर्ण करायला.
हो,
येस, सो आज आम्ही चाललो आहे एक जागी फ्लॅट बघायला चाललो आहे. तरी ॲड नाही आहे, पहिले सांगून देतो, नंतर मध्ये ॲड आहे. तर आम्ही खरंच फ्लॅट बघतोय. सो आम्ही आता सेपरेट फ्लॅट बघायला चाललो आहे. तर आपण जाऊया आता फ्लॅट कुठे बघणार माहिती आहे? तीन कल्याणमध्येच बघणार आहे.
कल्याणमध्येच बघणार आहे आम्ही. अं, कल्याणमध्येच बघायची इच्छा आहे, कारण ना आम्ही असा विचार केला का चला आपण डोंबिवली भिवंडी असं साईडला बघू, पण नाही, आम्हाला बाबांसोबत म्हणजे कंटिन्यू राहायचं आहे म्हणून असं नको का लांब, आणि आम्हाला स्वतःला करमणार नाही, कारण कल्याणची एवढी सवय ना, कारण माझं पण बालपण इथेच गेले, ह्यांचं पण इथेच गेले. सो आमच्या दोघांचं माहेर तर कल्याणच आहे, तो कल्याण सोडून आम्ही कुठे जाऊ शकतच नाही. कारण आम्ही असं पुण्या बिण्याला जातो ना, दोन तीन दिवस ठीक वाटतं आम्हाला, महाबळेश्वर इकडे तिकडे, पण नंतर दोन तीन दिवसांनी ना घरची ॲटोमॅटिक आठवण येते, कल्याणची आठवण येते म्हणजे, तर आम्ही लगेच येतो इकडे. आणि मग असं वाटतं की अरे यार हेच आपलं बेस्ट आहे, एरिया आपला भारी एकदम. तर आम्ही याच एरियामध्ये बघतोय, प्लॅन करतोय का नवीन कुठेतरी बघू का.
आम्ही जास्त मोठा नाही बघत आहे.
रिझन असं फक्त एवढंच आहे की बघा तुम्ही रू रूम खूप छोटा पडतो ॲक्च्युली, आणि तिथे सामान रोजचे माझे डेलीचे कपडे हे, आणि स्वराजचं तर बिलकुल खेळणी वगैरे तर काहीच ठेवू शकत नाही, एवढंसं पॅक झालं आहे पूर्ण. तिकडे वरती बघा, इकडे बघा, पूर्ण कपडे कपडे कपडे.
नाही म्हणजे
आणि आम्ही विचार करतो की ना आपण शू आम्ही ना विचार करतो की शूटिंगसाठी एक गाळा घ्यावा, पण गाळा आता घेणं पॉसिबल नाही आहे. आणि फ्युचरसाठी गाळा म्हणजे पुढे मागे बघू, म्हणजे होईल तसं होईल. पण आता ऑनलाईन बिझनेस स्टार्ट करायचा विचार करतो, तर हा रूम आम्ही बिझनेस रूमसाठी विचार करतो का इकडे बिझनेस स्टार्ट करू.
हां, म्हणजे आम्ही इकडे येत जाईल, पण आम्ही इथे तसं करून बघितले जसे कपडे तशा पूर्ण भरणार आहे.
हां,
आणि इथनं आम्ही सामान काहीच घेऊन नाही जाणार आहे. आम्ही सॅटर्डे संडे आम्ही इकडे येत जाऊ फक्त. आणि बाबासोबत असताना बाबा पण आमच्या घरी येत जाईल, तर डेली ब्लॉग तुम्हाला बघायला भेटत जाईल.
इथे फक्त डेली व्लॉग डेली व्लॉग बघायला भेटेल म्हणून आम्ही असं प्लॅन करतोय की आपलं काहीतरी वेगळं स्वराजसाठी करूया, कारण इथे खाली प्ले गार्डन नाही आहे, इथे सोडणं तर मुश्किलच आहे.
तर आम्ही एवढा मस्त रूम बघित बनवलेला ना, लय भारी झालेला हा रूम. एकदम नॉर्मल आम्ही आमच्या डोक्याने बनवलेला आहे. पहिले एवढी गॅलरी होती आमची, इथनं एवढी वाढवलेली. आम्ही येऊ एवढाच बेडरूम होता, इथे जागाच नव्हती, तरी आम्ही जागा जरा एवढी वाढवले.
इथे एवढाच बेडरूम होता. हा रूम तर एकदम वेगळा होता. जेव्हा मी आलेली ना लग्न करून ते पण एकदम हो एकदम
बाबा कसा फोटो टाकू बाजूला आपण, भूतासारखा होता ना एकदम असा काळा. मला पण त्या मला एवढा इंटरेस्ट नव्हता रूम बीममध्ये, तर मला ना आता असा रूम म्हणजे भारी बनवायला आवडायला लागला ना.
आणि असं ना म्हणजे आता हे असं सगळं सोडून जायचं असं विचार करूनच असं एकदम इमोशनल वाटतं. असं नाही का म्हणजे एकदम असं जीव लावून आपण हे केलं ते केलं. पी व्ही सी आम्ही उल्हासनगरला जाऊन सिलेक्ट केलेली, ते पण आम्ही कितीतरी दुकानात फिरलो तर बाबा आम्हाला ह्या टाईपमध्येच पी व्ही सी पाहिजे, कारण पी ओ पी करणं पॉसिबल नव्हतं तेव्हा. पी ओ पी एकदम राहत होतं ना सगळे घरामध्ये. आम्ही तेव्हा माहिती कसे झोपायचो, म्हणजे ह्या बेडरूममध्ये कमचं होतं, ह्या बेडरूममध्ये कमचं होतं. तर आम्ही सगळे बाबा, मी, दादा आणि हे आम्ही चौघाच्या चौघं आपण हॉलमध्ये झोपायचो. ते पण असे पाईप बीप सगळे पडलेले असायचे, पण मजा आलेली त्या दिवशी.
आणि हम्म. आणि म्हणजे आम्ही जास्त मोठा नाही बघणार आहे, one B H K flat बघणार आहे. सो आम्हा दोघांपुरते बेडरूम आणि बाकी हॉल आणि गॅलरीमध्ये असं शूट बीटसाठी जागा करणार आहे. आणि इकडे तर आहेच आपल्या शूटसाठी. तर बाबांना बोललो येत जायचं, बाबा पण येत जाईल आमच्याकडे नेहमी. आणि चला मग आज जाऊया फ्लॅट बघायला. पहिले दोन तीन फ्लॅट बघणार आहे, जे आवडेल ते डन करणार आहे, कारण का जास्त आपल्याला लवकरच्या लवकरच पाहिजे. सो लवकरच बघूया आपण. आणि let's go. आता ही साईड आहे, कारण का एवढा भारी रूम बनवून आम्ही सर्व हे सोडणार. फक्त मी, एस के आणि बाबू आणि बाबा आले तर येईल आमच्याकडे, येत जाईल. इमोशनल काय होते आहे ना, आपण येऊ ना आपल्या रूममध्ये. सर्वांना म्हणजे ना पैसे लावून लावून थोडं थोडं खर्च करत करत बनवलेलं. एवढे पण नव्हते आमच्याकडे तेव्हा पैसे, तेव्हा बघ आम्ही हे सर्व करत म्हणजे स्टिकरच जास्त लावलेले. फ्रेम फ्रेम तर घेऊन जाईल दोघी, टी व्ही नेईल, ए सी नेईल, तो कपाट नेईल.
इकडच्या भिंतीनंच असं ओल्या भिंती आहेत ना आपल्या.
हे दोन ठेवाचे आम्ही नवीन बनवणार सर्व बेडरूममध्ये.
आपण पहिले कलर मारलेला ब्ल्यू कलरचा, पण तो कलर ना टिकला नाही, म्हणजे ना कलर पूर्ण निघत निघत गेलेला.
हां हाय ब्ल्यू कलर तुम्हाला दाखवू शकतो मी, त्याच्या ड्रॉच्या मागे ब्ल्यू कलर जरासा.
ते बघा ना तिथे.
हां हो ब्ल्यू कलर. काय नाही,
तर याच्या आधी ब्ल्यू कलर राहिला ना, म्हणून आपण विचार केला का ओल्या भिंतींसाठी बेस्ट आहे. आणि आपल्याला ॲडसाठी आलेली एक भिंत केलेली, नंतर आपल्याला आवडली.
आम्हाला जसा फ्लॅट भेटेल तसा बघणार आम्ही. न्यू बघू, नाहीतर आम्हाला ओल्ड भेटला तर आम्ही ओल्ड बघू. जिथे चांगला भेटेल ना आम्हाला तसा मस्तपैकी बघूया. आणि एरियामध्ये आपल्या इकडे खडकपाडा, परत आधारवाडी, श्रीगोंदा, आपल्या जवळपास एरियात बघणार आहे, पाच सहा किलोमीटरमध्येच बघणार आहे. कारण का आमचा दुसरा रूम पण माझं ते कुठे माहिती आहे का, खडकपाड्यालाच आहे. ते नंतर जेव्हा मोठं होईल ना तेव्हा आम्ही टू बी एच के करूया, आता वन बी एच के घेऊया. अच्छा जाणे का ए इमोशनल असते. हा बघा, वाव, ह्यो आपली पहिली वाली बिल्डिंग होती. इकडे बघा कशी वाटते.
तिथे आठवत आहे तुम्हाला एकदम मोठा साप दिसलेला आणि त्याला
साप नाही, तो साप नाही, तो साप मला चावणार होता. एक दिवशी मी सिसोडा मला रशी मी देऊन ना आता धक्का मारणार होतो.
ग्रीन कलरचा होता आहे ना, कारण ग्रीन कलरचा मी पण खूप मोठा बघितलेला, पण तो कुठे दिसलाच नाही मला.
हा धक्का. आणि हम्म अण्णा काय सांगू तुम्हाला. बाबू गाड़ी तू चलाएगा आज? हाँ गाड़ी तू चलाएगा तो डैडा क्या करेगा?
बाय बाय दादाला बाय कर.
बाबू चलो उठो, मला येऊन दे ड्रायव्हिंग वर. बाबू तुझं नाही आहे, तू अठरा वर्ष झालं ना गाडी चालवायची. अरे शोरू
बाय कर दादूला, बाय कर. त्या दिलं
आनंद चाललोय आमचा तो ऑफिसमध्ये काम आहे, तिथलं करूया पटकन, मग तिकडनं लगेच निघू बँकेचं काम करून आणि मग डायरेक्ट डायरेक्ट आपल्या इकडे.
घेतली बाटली, घेतली, मागे दिली बाटली.
बाई
बाटली कशी काढली नाही मला, बोला तिकडे बघ तिकडे बघ, आणि बाटली बघ तिकडे मागे दिली नाही.
बोलली तुम्हाला बाटली पण मागे दिली. मी तुम्हाला बोलली बाटली घ्यायला आलाय पुढे.
डेंजर आहे.
तो बाबा चॉकलेट
हा तिसरी पण घेतोय आता. कसला चॉकलेट रे.
तिचं पण ते काल पोरं खेळा पोरा पोरं मोठ्याला खेळला तो ते आरडाओरडा करतात ना त्याचं
ही ट्रॉफिक कधी जाईल आम्हाला असं झालंय.
बघा तेव्हा इकडे नेहमी ट्रॅफिकच असते ना, एवढा मोठा
ट्रॉफिक ट्रॉफिक हो ना,
डॅडाचे
रोड असून पण,
काय
डॅडाचे ते.
एवढा मोठा रोड आहे तरी पण ट्रॅफिक असते ना.
नेहमी ट्रॅफिक नेहमी.
तर आता आम्ही आले फ्लॅट बघण्यासाठी.
इकडे बघते तू फ्लॅट आहेस काय? बोलते आता पहिला फ्लॅट बघायला चालली आहेस काय? तर इकडे ना टू बी एच के बघणार होती, तर इथे रेडी आहे.
हम्म.
आणि हे बघा बेडरूम बघा, थोडा छोटा वाटतो बेडरूम जरासा खाली आहे तरी.
हा, छोट्या मुलांसाठी सेपरेट बेडरूम.
आणि इकडनं ती बघा ती बिल्डिंग आमची.
वटपौर्णिमा गेले खाली.
जो हा घर आहे ना दादाचा बेस्ट फ्रेंडचा बंगला आहे.
वगैरे चांगलं.
बघ
ऐका ना, हे पाईप अशी अशी दिसतात
नाही ते दाखवून दे ना, आपण पी ओ पी करू. तर ते फ्लॅट होता टू बी एच के बघितलेला, पण ना ग्रिल माझ्या अंदाजे पूर्ण पाहिजे होते फुल साईज.
म्हणजे आतमध्ये पी ओ पी आहे का?
हा पण एकदम ते जुन्या टाईपमध्ये वाटतो.
पण सेपरेट बेडरूम छान वाटतं म्हणून पोरांसाठी जर आपण असं बनवू शकतो, बाबूसाठी बेडरूम.
हा फ्लॅट मस्त बनवला आहे सिम्पल, पण हा ए बटरफ्लायमध्येच फ्लॅट ना मस्त वाटतो, कारण का ना बटरफ्लायमध्ये फ्लॅट बघायला मजा काय येते माहिती का, कारण पूर्ण असं वापरायला भेटणार एरिया किड्ससाठी, असं बाबूसाठी काहीतरी नवीन बनवायचं आम्हाला.
हा पूर्ण किड्ससाठी वाटतं
आणि ते एडिटिंगसाठी आपल्या खास. Let's go.
रूम बघा.
हा आवडला मला फ्लॅट. वॉशरूम सेम आहे
ह्याला पण सेम आहे ना, बाहेर स्टोर.
फक्त एवढं इथे बघ.
हाँ, डिस्टर्बेंस नहीं, इसमें कुछ पढ़ रहा वगैरे काहीच नाही.
गाईस, आता आपण ना एक फ्लॅट बघणार ऋतूचा. फ्लॅट लय मस्त होता. तो दुसरा फ्लॅट जो बघितला ना, काय नाव आहे त्याचं, डॉल काय बटरफ्लाय, बटरफ्लायमध्ये सिस्टममध्ये बघितला फ्लॅट आणि आम्ही पहिल्यांदा बघितला असा फ्लॅट.
बटरफ्लाय सिस्टम मस्त
आणि ही बटरफ्लायची इच्छा ना माझी खूप होती, कारण आमचा to be H K flat होता ना, आम्ही बाजूचा one B H K flat किती वेळा मागितला त्या माणसाकडे, त्याची प्राइस तेव्हा तीस पस्तीस लाख रुपये, त्यामुळे एक्स्ट्रा घे दोन तीन लाख रुपये, पण आम्हाला फ्लॅट दे. कारण का का माहिती का, ते आम्ही तसाच सेम मी तोच माझा विचार होता, मधला हॉल फोडला असता, ठीक आहे पकड, भिंत फोडली असती ना, म्हणजे भिंत, तर ही भिंत आपल्या टू बी एच केची भिंत फोडली असती ना, इकडचा वन बी एच केचा हॉल भेटला असता आणि टू बी एच केचा हॉल, आणि तिकडचा एक रूम आपल्याला भेटला असता एक्स्ट्रा.
मस्त असं वाटतं बंगलो टाईप वाटतं, बंगलो टाईप.
म्हणजे किती आलं, तीन तीन रूम, दोघं भावांचे दोन रूम आणि एक रूम झाला असता पप्पांना, तीन रूम, किचन मोठा, एकच दोघांमध्ये एक किचन केलं असतं, एक डायनिंग टेबल आणि एक किचन बंद करून बाबूचा बेड.
किचन पण एक देवारा घर केलं असतं असं काय. हॉल किती मोठा झाला असता.
एवढी आयडिया होती माझ्याकडे, पण शेवटी आपल्याला सेपरेट राहायचं आहे, त्याच्यासाठी मग आम्ही सेपरेट फ्लॅट बघतोय.
नाही दिला तो फ्लॅट बाजूला.
आम्हाला वन बी एच के मला वाटतं बस होईल, टू बी एच के म्हणजे आम्ही दोघं असं असेल ना बोर होईल. त्याच्यामुळे आता एक सांगतो, आम्ही आता ऋतूला बघितला आणि मंगेशला बघितलं, तिकडे व्हिडिओ नाही काढली, तिकडची व्हिडिओ नंतर काढू.
नाही, टू बी एच के मध्ये दोघांना तर नाही ठेवलं. पण बॅकग्राऊंड व्ह्यू कसा होता, डायरेक्ट डोंगर आणि नदी.
बॅकग्राऊंड व्ह्यू मस्त होता, असं वाटला माथेरानलाच कुठेतरी फिरायला.
पण एकट्यानं नाही करू शकत तिकडे असं आहे.
पण हे बघा, फ्लॅट घ्यायला आपण कुठे पण घेऊ, पण सध्या आमच्या इच्छा हिशोबाने बजेट कमी आहे आणि आम्ही आमच्या दमवर करणार आहे सर्व, एक रुपया पण नाही घेणार आहे म्हणजे, तर त्याच्यासाठी.
हम्म.
आणि एक आता आम्हाला ना कोमलचे पप्पा आणि त्यांचे एक मित्र आहे, ते एक फ्लॅट दाखवणार, तो थोडासा यूज फ्लॅट आहे, पण ना तो फ्लॅट पण लय भारी आहे.
आम्हाला असं बजेट मध्ये पण पाहिजे आणि एरिया पण चांगला पाहिजे, कारण ना की काय रिझन आहे माहिती आहे का, का जागा कमी वगैरे, त्याच्यासाठी एरिया पण चांगला पाहिजे आणि अ, थोडं प्राइस मध्ये पाहिजे.
हा तुला दाखव ना, तू बोलतो तू दाखव ना त्याचा चेहरा.
माझा चेहरा दाखवण्यासारखाच नाही आज, का माहितीये का, खूप थकवा आला एकदम असं, म्हणजे बॉडी बिडी थकलेली आहे पूर्ण, म्हणून मी आज यांचा चेहरा दाखवते.
मग ठीक आहे, काय मस्त आहे भाई, हाय एवढं भारी दिसतंय.
तर त्यांनी किती चांगले बोलले ना आपल्याला की मराठी लोक तुम्ही प्रमोशन वगैरे करतात, पुढे जातात, बघून चांगलं वाटतं.
हा ते मराठी लोक जे प्रमोशन करतात पुढे जातात ते आम्हाला खूप भारी वाटतो. आणि बोलले तुम्हाला दोघांना मिळून त्या आमच्या स्वतःच्या त- तोंडात तारीफ तरी काय करायचे, ॲटिट्यूड नाही, ते स्वतःच खुश झाले.
ॲटिट्यूड नाहीये.
आणि ते व्हिडिओ मध्ये पण घेतला असता ना आम्ही त्यांचा तरी चांगला वाटला असता त्यांना.
हो,
पण असं कोणासमोर डायरेक्ट व्हिडिओ काढणे मला हे वाटतं.
त्यांना स्वतःला कम्फर्टेबल नाही वाटत ना, आपल्याला सवय बाबा रोजची तोंडासमोर असं डायरेक्ट मोबाईल चालू करून बोलायचं, पण समोर ज्यांना कम्फर्टेबल वाटेल का नाही आपल्याला काय माहिती का.
<coughs> असं तुला उतरू का इथे, मी मागे गाडी धुवायला टाकतो ना शॅम्पू वॉश, तुझं पुढे मी आलोच, म्हणजे गाडी खाली तिकडे.
हम्म, ठीक आहे.
ओके जा तू मोबाईल घेऊन, मी आलो.
हम्म.
की गाईस एक ना काय होतो, हा फ्लॅट कोमलच्या घरापासून एकदम तिकडे जवळ आहे, कारण आम्ही ना जवळ फ्लॅट बघतोय कोमलच्या घरापासून, कारण का बाबूवर पण लक्ष दिलं पाहिजे, आईने आमचा शूटबीट झाला पाहिजे सर्व गोष्टींसाठी, आम्हाला जवळच फॅमिली पाहिजे सर्व. म्हणजे इकडे पप्पा इकडनं सर्व येईल जवळ, इकडनं येईल. चलो let's go.
हम्म.
मोठा फैसला आहे आणि घेतला का डिसिजन तर करूयाच, होईल ते होईल.
चलो. आता काही स्वरूप बघा कसे नौटंकी करतोय आता बघा तुम्ही. ए ए ए ए नौटंकी बॉय, शोरूची नौटंकी कुठे? शोरूची नौटंकी. शेंडी कुठे बाबू तुझी शेंडी? दाखव शेंडी दाखव. हा मंकी लावू बाबू तुझी शेंडी दाखव आधी. शेंडी कुठे? हे बघ इथे शेंडी. आ, शोरूची शेंडी. Hi guys, welcome to my YouTube channel Mister Shoru.
A lava cake, S S bakers.
S S Vegas.
आज केक आणलाय बऱ्याच दिवसांनी, लावा केक भावाने आपल्या.
दाखव ना.
पण एवढं मोठा कोणता लावा की
ए छोटे मै बघ, मी पण आणलेला.
एवढा मोठा लावा.
<coughs> मी खुश झालो, मी अर्धा किलो आणलं हे बघ.
बापरे,
अर्धा किलोचा नसतो, असाच असतो.
पाच दिवस खाऊ शकते ना एक एक?
नाही, आता संपेल एका झटक्यात.
नाही, किती दिवस राहतात फ्रीजमध्ये?
कसं काय
दोन.
बाबा, स्वरू तर पागल होईल.
चार तीन चार दिवस राहील.
तिच्या हातात बघते.